आजच्या गोष्टीचे नाव आहे बुडबुड घागरी. एक उंदीर होता. तो एकदा असाच फिरत फिरत जंगलात पोचला. तिथे रस्त्यात त्याला एक माकड आणि एक मांजर भेटले. त्या तिघांची फार मैत्री झाली. एकदा त्यांनी खीर बनवायचे ठरवले. त्याप्रमाणे तिघे कामाला लागले. माकडाने एक पातेले आणले. उंदराने खीर बनवण्यासाठी रवा आणि साखर आणली. मांजराने दूध आणले. सगळ्यांनी मिळून जंगलातून लाकडे गोळा केली. मांजराने चूल पेटवून खीर बनवायला सुरू केली. थोड्या वेळाने छान खीर तयार झाली. माकड म्हणाला, खीर तयार झाली आहे, तर खीर खाण्या अगोदर आपण नदीवर आंघोळ्या करून येऊया. उंदीर आंघोळीसाठी तयार झाला. मांजर बोलली, मी इथेच आराम करते. तर मग माकड आणि उंदीर दोघे नदीवर आंघोळ करायला गेले. जाताना ते मांजराला म्हणाले, मनी मावशी, तू खिरीची राखण पण कर, आम्ही नदीवर आंघोळ करून येतो, मग सर्वांनी मिळून खीर खाऊ. मांजर खिरीची राखण करायला थांबली. खिरीचा छान वास सुटला होता. मांजरीला भूकही लागली होती. तिला वाटले, आपण थोडी खीर खाल्ली तर कोणाला काय कळणार आहे? म्हणून मांजरीने थोडीशी खीर खाल्ली. तिला खीर फार आवडली. मग मांजरीला राहावेना. तिने अजून थोडी खीर खाल्ली. असे करता करता तिने संपूर्ण खीर खाऊन टाकली. मग पातेल्यावर झाकण ठेवून ती झोपेचं सोंग करून झोपली. काही वेळाने माकड आणि उंदीर दोघे आंघोळ करून आले. पातेले उघडून पाहतात तर काय, पातेले रिकामे होते. त्यांनी मांजरीला विचारले, मनी मावशी, खीर कोणी खाल्ली? मनीमाऊ म्हणाली, मी नाही बाई खीर खाल्ली, मी तर गाढ झोपले होते. माकडाला मांजरीवर संशय आला. त्याने एक घागर आणली. ते म्हणाले, ही घागर आपण नदीत पालथी ठेवू. आळीपाळीने आपण त्या घागरीवर बसायचे आणि म्हणायचे, मी खीर खाल्ली असेल तर बुडबुड घागरी. ज्याच्या वेळेस घागर बुडेल त्याने खीर खाल्ली असे ठरेल. अगोदर माकड घागरीवर बसले. ते म्हणाले, हुप हुप करी वरचे डोंगरी, मी खीर खाल्ली तर बुडबुड घागरी. पण घागर बुडाली नाही. मग उंदीर घागरीवर बसला. ते म्हणाला, चू चू करी वरचे डोंगरी, मी खीर खाल्ली तर बुडबुड घागरी. पण घागर काही बुडाली नाही.
मग मनीमाऊ भीत भीत घागरीवर बसली. तिचे पाय लटलटू लागले. घागर हलू लागली. ती म्हणाली, म्याव म्याव करी वरसे डोंगरी, मी खीर खाल्ली तर बुडबुड घागरी. आणि हळूहळू घागर बुडू लागली. मनीमाऊ गटकाया खाऊ लागली. घाबरून ती ओरडू लागली, मला वाचवा, वाचवा, मी परत खोटे बोलणार नाही, मित्रांना फसवणार नाही. प्रिय बालमित्रांनो, तर अशा प्रकारे मनीमाऊची खिरीची चोरी पकडली गेली. चोरून खीर खाल्ल्याची मांजराला शिक्षा मिळाली. अशी झाली मांजरीची फजिती. तात्पर्य, नेहमी खरे बोलावे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक आणि सबस्क्राईब करा.